रेणुका मातेची दृष्ट माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया माहूरगडी हिच ठाण भक्तांसाठी केलं येण माहुरगडी ठाण भक्तांसाठी केलं येणं आनंदाने सेवा घेई दृष्ट काढूया हो दृष्ट माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो मा दृष्ट काढूया लाल शालू ही नेसली कांचोळी घातली लाल शालू